अगदी रोजच सकाळ संध्याकाळला आपल्याला मोठा प्रश्न पडतो, आज काय भाजी बनवू. पण खरंच Manjusha's kitchen ह्या आपल्या चॅनलवरती अगदी रोजच्या जेवणातील भाजी असो किंवा सणासुदीचा पारंपरिक स्वयंपाक असो, अगदी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत ह्या चॅनलवरती तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ मिळतील. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लगेच रेसिपीची नोटिफिकेशन येईल. तर नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचे स्वागत. आपण आज रोजच्या जेवणातील बटाटे चवळीच्या दाण्यांची मसाली भाजी अगदी साधी, पण एकदा का तुम्ही ही भाजी बनवली तर नेहमी ह्याच प्रकारे बनवाल, एवढी स्वादिष्ट ही भाजी बनते. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर let's go, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे चवळीचे दाणे. तर ह्या बाजारातून मस्त अशा शेंगा आणलेल्या होत्या आणि त्यांना सोलून मस्त असे दाणे पडलेले आहेत. तर हे आहे बटाटे, छान त्यांना सोलून घेतले आणि मस्त असे कापून घेतलेले आहेत. तर इथे मी घेतलेले आहे अद्रक, लसूण आणि हे 2 कांदे आहेत. तर शेंगांचे जे दाणे आहेत, चवळीचे दाणे आहेत ते, तर आता आपण आधी त्यांना शिजवायला टाकून घेऊ. तर इथे मी एक पळी तेल टाकलेलं आहे आणि हे चवळीचे दाणे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि त्यांना आता तेलामध्ये टाकून दिलेले आहेत. आणि नंतर आता हे बटाटे आहेत ते सुद्धा आपल्याला आता तेलामध्ये टाकायचे आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही चवळीचे दाणे आणि बटाटे घ्या. तर ही भाजी 3 ते 4 जणांसाठी मी इथे बनवत आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवू आणि वाफवू देऊ. तर ते एका साईडला आता आपण कमी गॅस करून दिलेला आहे आणि आपले चवळीचे दाणे आणि बटाटे होऊन जातील ते. तर इथे मी घेतलेला आहे जो कांदा घेतलेला होता त्याला तव्यावरती भाजून घेतलेला आणि कांद्याला आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ. आणि हे आहे खोबरं, तर खोबरंसुद्धा मी इथे तव्यावरती भाजून घेतलेला आहे. तर कांदा, खोबरं आणि नंतर आता इथे आहे अद्रकचा तुकडा मोठा, त्याला बारीक कापून घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे 8 ते 10, तर त्याला सुद्धा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि नंतर इथे ह्या 2 ते 3 लाल मिरच्या आहे, कारण भाजीला छान असा रंग येतो म्हणून मी इथे घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे ह्या मिरच्या नसतील तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, तर कारण भाजीला छान रंग येतो जर आपण ह्या मिरच्या घेतल्या तर. आणि इथे मी धणा पावडर घेत आहे 1 चमचा, छान भारी स्वाद येतो आणि तुम्ही इथे धणे सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊ मसाल्यामध्ये. तर हा आपला संपूर्ण असा मसाला तयार झालेला आहे आणि आपण आता मिक्सरमध्ये याला मस्त असं बारीक वाटून घेऊ. मिक्सरमध्ये वाटताना हे बघा, आधी मी कोरडाच वाटून घेतला.
जाडसर असा होतो तो मग आणि लगेच असा वाटला जातो. नंतर याच्यात थोडंसं पाणी टाकून परत एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं. तर हे बघा किती छान असा बारीक असा आपला मसाला वाटून झालेला आहे आणि कलर रंगही छान आलेला आहे. आणि एका साईडला आपण जे शिजवण्यासाठी दाणे आणि बटाटे ठेवलेले होते शिजवण्यासाठी, तर ते बटाटे छान शिजलेले आहेत. हे बघा असे बघायचे, छान असे मऊ शिजलेले आहेत बटाटे आणि दाणेसुद्धा लगेच होऊन जातात कारण खूप मऊ असतात ते दाणे. आता चला भाजीला फोडणी देऊ. तर आधी मी इथे कढईमध्ये तेल टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार तेल घ्या, कारण कुणी कमी तेल आवडते कुणाला, कुणाला जास्त आवडते, कारण मसाले भाजीमध्ये तर तेल खूप छान लागते, जर थोडं जास्तच पाहिजे मला तरी असं वाटते. तरी मी इथे 4 ते 5 पळ्या तेल घेतलेलं आहे, तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घ्या. आणि तेल इथे छान तापलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर आता आपण जो मसाला वाटलेला आहे मिक्सरमध्ये तो आता आपण इथे टाकून देऊ आणि त्याला छान असं परतवून घेऊ तेलामध्ये. तर हे बघा ह्या प्रकारे परतवायचं, अधूनमधून हलवतच राहायचं आहे आपल्याला सतत. तर आता मिक्सरच्या भांड्याला जो थोडाफार मसाला असा लागलेला असतो तर त्याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे आणि नंतर आपण कढईमध्ये टाकून देऊ. तर इथे आता आपण मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला ह्या चवळीच्या दाण्यांची आपण हिरव्या मसाल्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या. मस्त असा मसाला वाफवण्यासाठी त्याच्यावरती असं झाकण ठेवून दिलेलं होतं. तर हे बघा किती छान रंगही आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. पण हो, अधूनमधून हलवतच राहायचं कारण खाली लागू शकतो नाहीतर मग. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला भाजीला रंग येईल अशी हळद टाकायची आहे. थोडीच हळद टाकायची कारण मसाले भाजीमध्ये हळद थोडीच टाकतात आपण. तर आता इथे मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण थोडा वेळ झाकण ठेवून देऊ म्हणजे छान असं मिक्स होऊन जाईल. तर हे बघा आता आपण झाकण उघडल्यानंतर छान असं तेलही सुटलेलं आहे आणि हा आहे गरम मसाला, अगदी थोडासाच टाकलेला आहे मी, अर्धा चमच्यापेक्षाही कमी टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि हो, ह्या भाजीची जी साहित्य आहे त्याची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व काही दिलेलं आहे, तुम्ही बघून घ्या साहित्य. तर आता हे आपला जे आपण भाजी छान अशी वाफवलेली होती बटाटे आणि दाणे, हे आता आपण टाकून घ्यायचे आहे. तर आता मिक्स केल्यानंतर ही कोरडीसुद्धा बनवू शकते, कारण आपण याच्यात जर नाही पाणी टाकलं तर आपण अशीच याच्यातमध्ये कोथिंबीर टाकून आपण डब्यावर सुद्धा देण्यासाठी ही भाजी अशीच राहू देऊ शकतो, अशीच कोरडी कोरडी. पण आज आपण मसाले भाजी बनवतोय, रस्सा भाजी बनवतोय, म्हणून आता आपल्याला हवं तेवढं आपण याच्यात पाणी ॲड करू.
तर हे बघा, आता मी अगदी पाणी टाकत आहे. अगदी गरम पाणी टाकायचं थोडं, कारण भाजीला छान स्वाद येतो. आणि थंडसुद्धा टाकलं तरीही चालेल, कारण भाजी अशी गतका येतो त्याला, अशी उकळी येते तेव्हा होऊन जातात, मग ते थंड पाणीसुद्धा टाकलं तरीही चालते. तर आता आपण इथे टाकून घेऊ माझ्या आवडती ही हिरवीगार अशी कोथिंबीर. भाजीला रंगही छान येतो, दिसायलाही सुंदर आणि स्वादही खूप छान येतो. तर आता मिक्स करून घ्यायची. तर मस्त अशी ही भाजी आपली मसाली भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. अगदी गरमागरम ही भाजी खूप छान लागते. तर तयार झालेली आहे आपली मस्त अशी मसाली ही भाजी. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा, अगदी अप्रतिम स्वाद असा लागतो हिचा. तर नक्कीच बनवून बघा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.